शेतकऱ्यांसाठी 24 एप्रिलच्या रात्रीच्या ठळक बातम्या. खरीपात 25 लाख क्विंटल बियाणे उपलब्ध होणार. कापूस सोयाबीनची बियाणे पुरेसे राहण्याची शक्यता. यंदा खरीपात चांगला मान्सून बरसण्याची अपेक्षा असून बियाणे उद्योजकात समाधानकारक उलाढालीची शक्यता आहे. FRP थकविणारे कारखाने रडारवर. 5 कारखान्यांवर RRC कारवाई शक्य. 440 कोटींचे FRP थकीत. 30 एप्रिलपर्यंत थकीत FRP न दिल्यास काही कारखान्यांवर जप्तीची कारवाई होण्याची शक्यता आहे. देशातील तेलबिया पेंड निर्यातीत विक्रमी वाढ. मोहरी, शेंगदाणा, राईस ब्रान, एरंड पेंड निर्यातीत घट. तर मोहरी उत्पादन 121 लाख टनांवर. सोयाबीन निर्यात दुप्पट. खानदेशात केळीची आवक वाढली. किमान दर 800 ते 900 रुपये प्रति क्विंटल. कर्नाटकातून गुळाची आवक मंदावली. मागणी कमी झाल्याचा परिणाम. दर मात्र टिकून. हमाली, तोलाई, वाराई कपातीविना कांदा लिलाव सुरू. हमाल व्यापारातील वादावरून काही ठिकाणी पुन्हा बंद.